हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत शिवा या मालिकेचा एकतीस डिसेंबरचा भाग. डायनिंगवर सगळे जेवायला बसलेले असतात. सीताई आशूला आवाज देते. संपदा फोनमध्ये बिझी असते आणि तिची तिची हसत असते. तेवढ्यात कीर्ती तिला विचारते, संपदा काय आहे फोनमध्ये, दाखव दाखव. त्यावर संपदा बोलते, काही नाही ग ताई, मी बघत होती. त्यावर कीर्ती बोलते, हो का, मग दाखव दाखव, आणि संपदाचा फोन घेण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात संपदा बोलते की ताई काय हे, असं कसं तू कोणाच्या पण फोनला हात लावू शकतेस? त्यावर कीर्ती बोलते की एवढं काय त्यात, काकू काका बघितलंस ना, संपदा आपल्या फोनला हात पण नाही लावू देते. त्यावर संपदा बोलते, ताई प्रायव्हसी नावाची काहीतरी गोष्ट असते. तेवढ्यात आशू बोलतो, काय ताई? तेव्हा कीर्ती बोलते की आशू आपण पण कॉलेजला होतो, आपले पण फ्रेंड्स होते, पण हिचे फ्रेंड जरा जगावेगळेच आहे. त्यावर भाऊ बोलतात, जगावेगळे म्हणजे काय, ते वस्तीतले फ्रेंड्स आहे तिचे. त्यावर भाऊ बोलतात की मग काय झालं, वस्तीतले फ्रेंड राहिले म्हणजे काय झालं? त्यावर कीर्ती बोलते, भाऊ ही दिवसभर त्यांच्यातच असते. काका काकू मी फक्त तुम्हाला सांगते, प्लीज लक्ष द्या तिच्याकडे. त्यावर संपदा बोलते, एक मिनिट ताई, त्यांना काय प्रॉब्लेम नाही, त्यांना का तू मध्ये खेचतेस, तुला काय प्रॉब्लेम आहे गं, काय चाललं आहे तुझं? त्यावर कीर्ती बोलते, प्रॉब्लेम स्टेटसचे आहे, काही क्लास बघून लोकांशी बोलशील बोलशील की नाही? त्यावर संपदाला हसायला येतं. संपदा बोलते ग्रेट, आणि आशूकडे बघते आणि आशूला बोलते, डंबो तू काही बोलणार आहेस की नाही? त्यावर कीर्ती बोलते, तो काय बोलणार आहे, त्याचे कसे मित्र शिवामुळे आशूच्या जीवावर उड्या मारायचे ते. त्यावर आशू बोलतो, ताई इनफ, मी काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही की I am okay. आणि शिवा त्यांनी माझ्यात जे काही झालं आहे ते असू दे, पण ते अजूनही माझे मित्र आहेत आणि त्यांच्यात काही वाईट नाही. हां, ते तुझ्या स्टेटसला आणि स्टँडर्डला मॅच नाही होत, पण ते स्वभावाने खूप चांगले आहेत, त्यांच्यातही चांगले संस्कार आहेत. आम्ही ते रोज टेक्स्ट बिक्स करत नसलो ना गं, पण एक फोन केला ना ते येतील, कुठल्याही परिस्थितीत मदत करायला ते येतील. आणि मलाही असं वाटतं आहे की शिवानी ते मला मित्र दिले. त्यावर कीर्ती बोलते, काय बोलतोयस तू, ती मुलगी तुझ्याशी कशी वागली विसरलाच वाटतं. त्यावर आशू बोलतो, it's none of your business. आणि प्रत्येक व्यक्तीला त्याच्या स्टेटसवरनं आणि त्याच्या वागण्यावरनं जज करणं ही चांगली गोष्टी नाही आहे. आणि आता राहिला संपदाच्या प्रायव्हसीचा प्रश्न. तिला अधिकार आहे पूर्ण आपल्याला आपली प्रायव्हसी रा राखण्याचा. त्यावर कीर्ती बोलते, म्हणजे मी काही बोलायचंच नाही आहे का? तू काही न बोलण्याने जर इथे भांडणं होणार नसतील ना तर प्लीज गप्प बस. त्यावर संपदा बोलते, thank you दादा.
त्यावर आशू काका काकूंना बोलतो, काकू काका खूप चांगली मुलं आहेत ती. संपदाला कॉलेजमध्ये मिळणार नाही इतकी चांगली मित्र आहेत ती. ते जीव लावता आणि खूप काही हेल्पही करता. Trust me. हिचं ऐकू नका. त्यावर भाऊ बोलतात, आशू कधी कधी मी कन्फ्यूज होतो. एकीकडे तू इतका मॅच्युअर वागतोस आणि दुसरीकडे कळलं ना तुला मला काय म्हणायचं आहे. रात्री मांजा आणि आशू पार्टीसाठी बसलेले असतात. त्यावर मांजा आशूला ड्रिंक करण्यासाठी आग्रह करत असतो, पण आशू बोलतो की नाही. आशू बोलतो मी नाही पित. त्यावर मांजा चिडून बोलतो की मला माहिती आहे, मग मला काय मी कसा पितो हे बघण्यासाठी बोलवलं आहेस? त्यावर आशू बोलतो हां. नंतर मांजा म्हणतो बरं मग ठीक आहे, नको पिऊस, पण मला एक गोष्ट सांग, तुझ्या आयुष्यात जे काही चाललं आहे, जे काही चढ उतार चालले ते सॉर्ट करून टाक ना. त्यावर आशू बोलतो इतकं सोपं वाटतं का तुला? त्यावर मांजा बोलतो सोपं आहे, इथून उठायचं, शिवाला घ्यायचं आणि घरी यायचं, इतकं काही सोपं आहे. त्यावर आशू बोलतो तू न पिता मला हे सोल्युशन सांगितलंस, तुला माहीत नाही मांजा, का बोलतोस तू? त्यावर मांजा बोलतो बरं मला माहीत नाही, मग मला सांग, मला मला ऐकून घ्यायचं आहे. त्यावर आशू बोलतो की मी आत्ता तुला काही नाही सांगणार. पुन्हा ते हसी मजाक करायला लागतात. मांजा थोडा वेळात राहून तोच क्वेश्चन विचारतो, सांग काय झालं आहे तुमच्यात? आशू बोलतो नाही. आशू आणि मांजाच्या गप्पा चालू असताना कीर्ती आईला घेऊन येते आणि टेरेसवरून मांजा आणि आशू खाली काय करतायत हे दाखवते. त्यावर सीताई बघून म्हणते हो पण कीर्ती आशूने ग्लासला हातही नाही लावलाय. त्यावर कीर्ती सीताईला भरवत बोलते की हो पण त्याचीच भीती वाटते मला. आशू वाईट वाटेला जाईल हीच भीती वाटते मला. मागच्या वेळेला पण गेलाच होतास ना, त्याचीच भीती वाटते मला. कीर्ती बोलते मला आशूची खूप काळजी वाटते अगं. त्यावर सीताई बोलते मग काय करू मी, मी काही जबरदस्ती करू त्याला? आई बरोबर आहे, त्याने सांगितलं आहे त्याला वेळ लागणार आहे, पण तुला आठवतं आहे ना मागच्या वेळेस सुहाससोबत गेला होता तर किती दंगा झाला होता, त्यात त्याचे मित्र तसे, तर तो का नाही जाणार वाईट वाटेला? आणि आज तर तो गॅरेजमध्ये गेला होता त्याच्या त्या मित्रांना भेटायला. मला खूप भीती वाटते. त्यावर सीताई बोलते नाही नाही तो म्हणतोय अगं. त्यावर कीर्ती बोलते की अगं आई तो म्हणतोय. माझं एकच म्हणणं आहे आई, नेहा खूप चांगली मुलगी आणि आपल्याकडे खूप कमी वेळ आहे आई, एकच महिना आहे आपल्याकडे. लवकरात लवकर काही ना काही डिसिजन घ्यावा लागणार आहे आई. आणि आई तू जरी थांबलीस ना, नेहाची ना आई नाही थांबणार अगं. ती तिच्या मुलीचं चांगल्याचा विचार करणारच ना. लवकरात लवकर निर्णय घ्यावा लागेल बस एवढंच. नाहीतर एवढी चांगली मुलगी, एवढी चांगली संधी आपल्या हातातून निघून जाईल. आणि आई तुला ती सून म्हणून हवीच आहे ना? आई मला मान्य आहे आशूला थोडा वेळ लागेल, पण आपण आपण त्याला तयार करूच शकतो. हळूहळू तोही विचार करेल. आई मी माझ्या स्वार्थाचा बिलकुल विचार करत नाही आहे, मला फक्त माझ्या भावाची काळजी आहे आई.
त्यावर सीताई बोलते, ठीक आहे, आशूच्या लग्नासाठी मी काहीतरी ठोस पावलं उचलेल. इकडे दुसऱ्या दिवशी कीर्ती आशूसाठी ब्रेकफास्ट आणते आणि मुद्दामूनच आ आशूला वाढते आणि बोलते की किती कमी खातोयस आशू. तेथे सुहास येऊन आशूला गुड मॉर्निंग करतो आणि काही फाईल्स घेऊन येतो आणि आशूला बोलतो की आशू, तुला ह्या फाईल्स काही फाईल्स द्यायच्या होत्या ना? त्यावर आशू बोलतो, हो बघतो मी. तेव्हा सुहास बोलतो, आशू, त्या कामगारांच्या बोनस प्रकरणी माझ्या हातून खूप मोठी चूक झाली, पण मला आता त्याचा खूप पश्चाताप होतो आहे. त्यावर आशू बोलतो, it's okay, राहू दे. त्यावर सुहास बोलतो, आशू असं बोलल्यावर मी माझ्या मागच्या चुका कशा सुधारणार आहे? पण मला पण मला एका गोष्टीचा फार आनंद आहे की माझ्या जागी नेहा आली. नेहा खूप हुशार आहे आणि तिच्या कामात खूप चोख आहे. त्यावर आशू बोलतो की नाही, आहेच ती हुशार आहे आणि तिला कामामध्ये इंटरेस्ट पण आहे. लगेच कीर्ती बोलते की फक्त कामात नाही हं सुहास, तिला सगळ्याच गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे. म्हणजे पूजेचंच घे ना आता, मी तिला फळं आणायला सांगितली नव्हती पण ती आठवणीत घेऊन आली. कीर्ती आशूच्या डोक्यात नेहाचा विषय जास्त जास्तीत जास्त टाकण्याचा प्रयत्न करते. कीर्ती आणि सुहास मुद्दामून आशूसमोर नेहाचं कौतुक करतात. लगेच कीर्ती बोलते, बघ ना सुहास, मागच्या वेळेस आशूच्या आयुष्यात जे काही झालं होतं त्याने तो व्यसनाकडे वळला होता आणि मला आता तुझी तीच काळजी वाटते. पण आत्ता असं काहीच नाही झालं. याचं एकमेव कारण म्हणजे नेहा. ती आयुष्यात आली म्हणून असं काही पुन्हा घडलं हे नक्की खरं आहे. पण कीर्ती, आत्ता मला अगदी बोलावं की नाही हे कळत नाही. त्यावर कीर्ती त्याला खुणावते, नाही नाही, बोल बोल. कीर्ती, मी आत्ता आशूची बायको नेहासारखी असावी हे इमॅजिन करत होतो. तेवढ्यात कीर्ती बोलते, हो मी पण. आईला नेहा खूप आवडते, म्हणजे ती अगदी सुंदर आहे आणि लक्ष्मीसारखी. त्यावर आशू लगेच कीर्तीला बोलतो, बस बस, काय चालवलं आहे तुम्ही, काय बोलताय, थोडा विचार करून बोला ना. त्यावर सुहास बोलतो, सॉरी आशू, मला तुला दुखवायचं नव्हतं. कीर्ती पण बोलते की आशू, अरे ओघाओघात विषय आला म्हणून. त्यावर आशू बोलतो, नाही मला माहिती आहे ओघाओघात विषय आला, पण तो आता बंद करा आणि परत मला या विषयावर बोलायचं नाही आहे. असं बोलून आशू फाईल घेऊन उठतो. तेवढ्यात कीर्ती उठते, आशू खाऊन जा ना. आशू नाही नको म्हणून एक इडली उचलून निघून जातो. कीर्ती लगे हसत सुहासजवळ बसते. त्यावर सुहास म्हणतो, कीर्ती हे गरजेचं होतं ना? त्यावर कीर्ती म्हणते, गरजेचं होतं म्हणजे त्याच्या डोक्यात हा किडा टाकणं महत्त्वाचं होतं. आता तो रागात गेला आहे, पण नेहाचा विचार तो नक्कीच करेल. इकडे शिवाच्या घरी शिवा कपड्यांच्या घड्या घड्या घालत असते. तेवढ्यात दिव्या येते आणि तिथे बसते आणि बोलते, शिवा सॉरी, मला माहिती आहे तुला माझा राग आला असेल, पण मला कंट्रोलच नाही झालं अगं. चंदनला ते काम करताना बघितलं आणि मला वाईट वाटलं. त्यावर शिवा बोलते की नाही, बरोबर आहे अगं तुझं, चंदन घरचा मोठा जावई आणि त्याला अशी कामं, मी तुला प्रॉमिस करते की इथून पुढे चंदनला असं कामं कुणीच सांगणार नाही.
त्यावर दिव्या बोलते, एवढंच नाही वाईट वाटलं अगं मला, पण तो असा गॅरेजमध्ये काम करतो, राब राब राबतो, तेही नाही आवडत अगं मला. दिव्या शिवाला बोलते की तुझ्या इतक्या ओळखी आहेत तर बघ ना तू चंदनसाठी काही, म्हणजे तुला आमचं चांगलं करायचं असेल तर. तेवढ्यात दिव्य तेवढ्यात शिवाला एक फोन येतो. फोन बॅटरीचा असतो आणि बॅटरी बोलतो, शिवा पक्या घरी आला आहे. तेच शब्द दिव्या ऐकते. शिवा बोलते, तुम्ही पोचा, मी आलेच, पक्याला तर मी आता काही सोडणार नाही. तेव्हा दिव्याच्या तोंडावर बारा वाजतात. असं बोलून शिवा तिथून पळते. तेवढ्यात दिव्या म्हणते, हा पक्या घरी आला, मूर्ख कुठला, हा शिव्याच्या हाताला लागला तर माझं सगळं भांडं फुटेल. दिव्या लगेच पक्याला फोन करते आणि त्याला बोलते, तू मूर्ख आहेस का, तू का आलायस परत? तुला किती वेळा सांगितलं होतं फोन चालू नाही करायचा, वस्तीच्या आसपास पण भटकायचं नाही, पण तू का आलायस? ती शिवा येते तुझ्या घरी, तू निघ तिथून लगेच. आणि तो आणि तो पळतो. तेवढ्यात पाना गँग आणि शिवा पक्क्याच्या घराबाहेर पोचतात आणि त्याला दरवाजा ठोकून आवाज देतात. त्यावर शिवा विचारते, तो घरात आहे का नक्की? तर पाना गँग बोलते, अगं हो, आपल्या एरियातल्या त्या लहान पोराने त्याला येताना बघितलं आणि आम्ही पटकन पळालो. शिवा बोलते की नाही नाही, त्याला आज सोडायचंच नाही, रात्रभर इथे बसून जरी मला बसावं लागलं ना तरी मी त्याला सोडणार नाही. तेवढा सायलेन्सर जोरजोरात पक्या पक्या आवाज देतो. त्यावर बॅटरी बोलतो की हा असा येणार नाही, थांबा मी दारच तोडतो. तेवढा स्टेपनी बोलतो, अरे अरे शांत बस, तो असा येणार नाही, आपण बाहेर आलो त्याला माहिती आहे म्हणून तो बाहेर येणार नाही. तेवढा शिवा बोलते की थांबा, माझ्याकडे एक प्लॅन आहे. शिवा प्लॅन सांगते आणि सगळे त्याच्या घराच्या आजूबाजूला लपून बसतात. तेवढ्यात पक्या बाहेर येतो आणि दरवाजा लावून बाहेर निघणार, तेवढ्यात पाना गँग त्याच्यावर अटॅक करते. त्याला पकडल्यावर सर्व पाना गँग म्हणते, अरे कुठे चाललायस, एवढ्या दिवसांनी आलायस, काय घाई तुला? तेवढ्यात पक्या त्यांचा हात सोडून पळायला निघतो. तेवढ्यात शिवा त्याला पकडते. शिवा त्याला बोलते, तू ना खूप मोठी चूक केली. त्यावर पाना गँग बोलते, आता चुकीला पनिशमेंट भेटायलाच पाहिजे. शिवा त्याला पकडून मारणार, तेवढ्यात दिव्या दिव्याचा फोन येतो शिवाला आणि दिव्या फोनवर इमोशनल ड्रामा करते की आता मला हे काहीच सहन होत नाही शिवा, मी आता आत्महत्या करणार आहे. त्यावर शिवा दिव्याला काय झालं विचारणार, तेवढ्यात दिव्या फोन कट करते. तेवढ्यात पक्या पाना गँगचा हात सोडून पळून जातो आणि पाना गँग शिवाला विचारायला लागतात की काय झालं शिवा? शिवा बोलते, तुम्ही त्याला पकडा, मला घरी जावं लागेल. आणि शिवा तिथून निघते. पाना गँग पक्यामागे जातात. इकडे दिव्या हातात टॅबलेटची बॉटल घेऊन बसलेली असते. तेवढ्यात शिवा दिव्या करत येते. दिव्या पटकन सावध होते आणि पटकन हातात त्या सर्व गोळ्या घेते आणि तोंडात टाकण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात शिवा दिव्याला पकडते आणि बोलते की वेडी झालीस का तू? आणि दिव्याच्या हातातील गोळ्या फेकते. त्यावर दिव्या मुद्दामून रडत बोलते की तू तर का थांबवलं शिवा मला, काय जग जगून असा काय फायदा आहे? त्यावर शिवा बोलते की अगं असे काय करते, सगळं काही ठीक होतं ना.
त्यावर दिव्या बोलते की काय नीट आहे माझ्या आयुष्यात? काहीच नीट नाही. माझा नवरा तुझ्या गॅरेजवर काम करतो, हे काय आयुष्य आहे? कंटाळा आला आहे मला माझ्या अशा आयुष्याचा. काय काय स्वप्न बघितली होती मी, काहीच मला माझ्या मनासारखं घडत नाही आहे. एका मुलावर प्रेम केलं, लग्नाच्या दिवशी त्याच्याशी पळून लग्न केलं, शेवटी काय तो फ्रॉड निघाला. त्याचं प्रेम खरं होतं म्हणून तो माझ्या मागे आला आणि आता बोलतोय की तुझ्यासाठी काहीही करेल, पण त्या गॅरेजवर काम करून काही होणार आहे का शिवा? त्यावर शिवा बोलते की मला मान्य आहे दिव्या, पण हा काही ऑप्शन आहे का? आपल्या आयुष्यात खूप काही संकटं आली, मला माहिती आहे की आपल्या आयुष्यात खूप संकटं आली आणि तुझं पण कळतं आहे मला, पण तू एकटी नाही आहेस अगं, तुझ्यासोबत आम्ही सगळं आहोत ना. बघ तू शांत हो, चंदनशी मी बोलते, तू मला प्रॉमिस कर असं पुन्ह्यांदा कधी करणार नाही म्हणून. आणि शिवा दिव्याकडून प्रॉमिस घेते. त्यावर दिव्या मनातल्या मनात बोलते की शिवा तू बस अशीच विचार करस, मला जे हवं होतं ते मी मिळवलं. आणि तिथेच एपिसोड संपतो.